कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सगळेच पक्ष दावा करतायत की आम्ही विकास कामं करणार. मग भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची आघाडी असू देत, काँग्रेस आणि महाविकासची आघाडी असू दे, हे दोन्ही पक्ष प्रामुख्यानं सातत्यानं सांगतायत की विकास कामं आम्हीच करू शकतो, दुसऱ्या कुणाच्यामध्ये ती धमक नाही आहे. मला या निमित्तानं प्रामाणिकपणे सांगायचं आहे, मूळ जर प्रश्न बघितला, या विकास कामाच्या डेव्हलपमेंटच्या आड जर कोण येत असेल तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे महानगरपालिकेमध्ये चाललेली टक्केवारी, महानगरपालिकेतला चाललेला भ्रष्टाचार, निधी आणणं, निधी वाटप करणं आणि निधी उपयोगात आणणं, ह्याच्यात सगळ्यात मोठा जर कुठला अडचण असेल तो महानगरपालिकेत चाललेले भ्रष्टाचाराचे. महानगरपालिकेचे अधिकारी, इथले स्थानिक आणि लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार याचा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहे आणि म्हणून वि कोल्हापूरची विकास कामं होत नाहीत, म्हणून कोल्हापूरची खऱ्या अर्थानं डेव्हलपमेंट होत नाही. ही गोष्ट लक्षात घेऊन आज याला कुठंतरी मुरड घालायची, भ्रष्टाचाराचा मुद्दा कुठंतरी थांबवायचा प्रयत्न करायचा, टक्केवारी कुठंतरी संपवण्यासाठी प्रयत्न करायचा, या माध्यमातून राजर्षी शाहू आघाडीच्या प्रणित आम आदमी पार्टीच्या वतीनं एक प्रतिकात्मक शपथपत्र आम्ही देतोय, ॲफिडेव्हिट तहसीलदारच्या सहीचं देतोय की महानगरपालिकेतले आमचे निवडून गेलेले नगरसेवक एकही रुपयाचा भ्रष्टाचार करणार नाहीत, कुठल्याही टेंडरच्या टक्केवारीमध्ये सामील होणार नाहीत, अतिशय पारदर्शीपणे कारभार करतील, आलेला निधी प्रामाणिकपणे वापरतील, अशा पद्धतीची ग्वाही या शपथपत्राच्या माध्यमातून आम्ही देतोय. आणि आम्हाला आव्हान करायचं पत्रकार बंधूंच्या माध्यमातून, ज्या ज्या पक्षाला असं वाटतंय की विकास कामाचे आम्हीच धनी आहोत, त्यांनी त्यांच्या उमेदवारांना घेऊन अशा पद्धतीचं शपथपत्र सादर करावं, असं आवाहन देखील मी आपल्या माध्यमातून त्यांना करतो.